नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील व देशातील विविध बाजार समितीचे आजचे कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय याची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही ह्या चॅनलला नवीन असाल तर रोजचे बाजारभाव, शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचणार. चला तर शेतकरी बंधूंनो, सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे पॉंडिचेरी. पॉंडिचेरीमध्ये कापसाला प्रति क्विंटल सहा हजार सातशे बत्तीस रुपये भाव मिळाला आहे. तर यापुढची बाजार समिती आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये कापसाला प्रति क्विंटल सहा हजार भाव मिळाला आहे. यानंतरची बाजार समिती आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये कापसाला सर्वात कमी भाव मिळाला आहे, तोच म्हणजे पाच हजार पाचशे रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे ओडिशा. ओडिशामध्ये प्र कापसाला भाव मिळाला आहे प्रति क्विंटलमध्ये सात हजार चारशे रुपये. तर तमिळनाडूमध्ये कापसाला प्रति क्विंटल मिळाला आहे नऊ हजार सातशे तेहतीस रुपये. यानंतर मध्य प्रदेशमध्ये कापसाला भाव मिळाला आहे प्रति क्विंटल नऊ हजार आठशे रुपये.
M P C tutorials के लिए विजिट कीजिए W W W dot M P C tutorials dot com और डाउनलोड कीजिए फ्री टेम्पलेट्स।
तर पंजाबमध्ये मिळाला आहे सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर महाराष्ट्रामध्ये कापसाला भाव मिळाला आहे प्रति क्विंटल आठ हजार चारशे शहाण्णव रुपये. तर कर्नाटकमध्ये सर्वात अधिक भाव मिळाला आहे कापसाला दहा हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे राजस्थान. राजस्थानमध्ये कापसाला भाव मिळाला आहे सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. तसंच गुजरातमध्ये कापसाला भाव मिळाला आहे नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. हरियाणामध्ये कापसाला भाव मिळाला आहे आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. तर तेलंगणामध्ये कापसाला भाव मिळाला आहे नऊ हजार तीनशे त्रेचाळीस रुपये क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते आजचे कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि रोजचे बाजारभाव, शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचणार. आणि तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.